नमस्कार मंडळी, आजच्या भागात घराच्या अंगणात एक अतिशय भावनिक आणि सकारात्मक वातावरण पाहायला मिळालं. सायली आणि अस्मिता शांतपणे गप्पा मारत असतात. सायली अस्मिताला सांगते की आयुष्यात येणाऱ्या नव्या जीवाच्या आठवणीसाठी काहीतरी खास केलं पाहिजे. ती पारिजातकाचं झाड लावण्याचा विचार मांडते. जसं बाळ वाढेल तसं हे झाडही मोठं होईल आणि दोघांनाही एकमेकांची आठवण करून देईल. अस्मिताच्या मनात मात्र हळवी भावना असते. हे सगळं आपल्या जोडीदारासोबत व्हायला हवं होतं, ही सल तिच्या मनाला टोचत असते. पण सायली तिला आधार देते आणि म्हणते की आपण दोघी मिळून हे बाळासाठी करूया. ते दोघी मिळून झाड लावतात. सायली माती खणते, रोप लावते आणि अस्मिता पाणी घालते. या क्षणी अस्मिताच्या चेहऱ्यावरचा हलका आनंद स्पष्ट दिसतो. हे सगळं दुरून कल्पना पाहत असते. सायलीमुळे अस्मिता हळूहळू सावरते हे पाहून तिला मनापासून बरं वाटतं. ती ही गोष्ट पूर्णा आजीला सांगायला जात असते. दुसरीकडे साक्षी मात्र अस्वस्थ असते. महिपत शिकरे अटकेत असल्याची बातमी तिच्या मनातून जात नाही. सचिन तिची अस्वस्थता ओळखतो, पण साक्षी काहीही बोलत नाही. तेवढ्यात एका अनोळखी नंबरवरून आलेल्या मेसेजनं तिचं काळीज दडपून जातं. मेसेजमध्ये तिचंच नाव असतं आणि तिला एका ठिकाणी बोलवलेलं असतं. महिपतला वाचवायचं असेल तर तिथं यावंच लागेल हे स्पष्ट असतं. भीती असूनही साक्षी त्या ठिकाणी पोचते. अंधार, शांतता आणि भीषण वातावरण तिला अधिकच घाबरवतं. तिथे ठेवलेला एक बॉक्स उघडल्यावर आत फक्त कोरी चिठ्ठी असते. कोणीतरी तिच्यावर नजर ठेवून आहे हे तिला स्पष्ट कळतं. इकडे पोलीस चौकशीत अर्जुन महिपतला जाब विचारत असतो. अपघाताच्या दिवशी नेमकं काय घडलं, सुपारी कोणी दिली, मास्टरमाइंड कोण आहे, या सगळ्याचा उलगडा व्हावा यासाठी अर्जुन दबाव टाकतो. महिपत मात्र गप्प असतो. त्याला माहिती असतं की सत्य बोललं तर नागोबाचं नाव ये समोर येईल आणि यामुळे त्याच्या मुलीचा जीव धोक्यात येईल. दरम्यान साक्षीभोवती अचानक आग पेटलेली असते. ती घाबरून ओरडते, मदतीसाठी आक्रोश करते, पण कोणीच नसतं. या सगळ्याचा व्हिडिओ नागराज रेकॉर्ड करत असतो. साक्षी चक्कर येऊन कोसळते आणि हा व्हिडिओ महिपतपर्यंत पोहोचवण्याची तयारी सुरू असते, जेणेकरून तो तोंड उघडणार नाही. हवालदार महिपतला तो व्हिडिओ दाखवतो. साक्षी संकटात आहे हे पाहून महिपत पूर्णपणे खचतो, पण तरीही तो ठरवतो कितीही मार सहन करावा लागला तरी तो नागोबाचं नाव घेणार नाही. इकडे मात्र वातावरण बदलते घरातलं. सायली, कल्पना आणि पूर्णाजी गप्पा मारत असतात. पारिजातकाचं झाड लावल्यामुळे अस्मिताला मिळालेल्या आनंदाबद्दल तिचं बोलणं, यातूनच मकर संक्रांती साजरे करण्याचा विचार पुढे येतो. पूर्णाजी ठामपणे सांगतात की सायली अर्जुनची ही पहिलीच खरी संक्रांत आहे आणि ती साजरी झालीच पाहिजे. अर्जुन तेथे येतो आणि पतंग, दागिने यावरून गंमत सुरू होते. सायली थोडी रागावते. अर्जुन मात्र तिचा रागही प्रेमाने घेतो. पुढे सगळ्याजणी मिळून अर्जुनला हलव्याचे दागिने घालायला भाग पाडतात.
अर्जुन पूर्णपणे अडकतो आणि सायली हे सगळं पाहून मनापासून हसत असते. भागाचा शेवट एकीकडे थरार, भीती आणि कटकारस्थांनी भरलेला असतो, तर दुसरीकडे घरात आनंद, सण आणि नात्यांची ऊब दिसते. तर मित्रांनो, आजचा भाग आपला इथेच संपतो. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये तुमचं मत मला नक्की कळवा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यातला जो काही अनमोल वेळ असतो तो देऊन तुम्ही माझ्या रिव्ह्यू चॅनलवरचा हा व्हिडिओ पाहिलात, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.